Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
भोंदू बाबाला दहिवडी पोलिसांनी केलं जेरबंद. दहिवडी पोलिसांनी उघडकीस आणला भोंदू बाबाचा प्रॉपर्टी बळकवण्याचा कट. दहिवडी police स्टेशन हद्दीतील शिंदी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा गावातील द्वारकाबाई विष्णू कुचेकर हिचा मुलगा सोमनाथ विष्णू कुचेकर हा नवमहाराष्ट्र विद्यामंदिर येथे इयत्ता 8वीमध्ये शिक्षण घेत असताना कोणाला न सांगता घरातून निघून गेला होता. आपला मुलगा कधीतरी आपल्याजवळ येईल अशी मुलाच्या प्रेमापोटी आईची माया तिला गप्प बसू देत नव्हती. या असपोटी तिने 10 वर्षापूर्वी तिच्याकडे भिक्षा मागण्याकरता आलेल्या एकनाथ रघुनाथ शिंदे या भोंदूबाबाला आपली व्यथा सांगितली. त्यावेळी द्वारकाबाई विष्णू कुचेकर या वयोवृद्ध या महिलेने आपला मुलगा घर सोडून गेल्याचं या भोंदूबाबाला सांगितलं. या एकनाथ शिंदेने वृद्ध महिलेच्या कुटुंबाची व प्रॉपर्टीची माहिती घेतली. तिच्या नावावर 3 एकर जमीन असल्याचं त्याच्या लक्षात आल्यानंतर काही दिवसानंतर तो मीच तुझा मुलगा असल्याचं तिला वरचेवर भेटून तिला सांगू लागला आणि त्या वृद्ध महिलेला मीच तुझा सोमनाथ विष्णू कुचेकर आहे असं भासवून सोमनाथ कुचेकर यांच्या नावानं स्वतःचे फोटो वापरून आधार कार्ड, पॅन कार्ड, स्टेट बँकेचे पासबुक, ATM काढलं. कालांतराने वयोवृद्ध महिला द्वारकाबाई विष्णू कुचेकर या दिनांक 6/12/2013 रोजी वृद्धापकाळानं मयत झाल्या. त्यामुळे त्यांचे वर्षश्राद्ध त्यांच्या नातेवाईकांनी दिनांक 27/11/2024 रोजी केलं. मी सोमनाथ विष्णू कुचेकर हा त्या वृद्ध महिला द्वारकाबाई यांचा मुलगा असल्याचं सांगून या भोंदूबाबानं दिनांक 11/12/2024 रोजी या महिलेचे श्राद्ध घालणार होता. ही गोष्ट द्वारकाबाई कुचेकर यांच्या नातेवाईकांना कळाली. यानंतर त्यांना या भोंदूबाबाविषयी त्यांना संशय आल्यानं त्याने दहिवडी police स्टेशनला कळवलं.
मी सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी police स्टेशन. मी सर्व नागरिकांना आवाहन करत आहे तसेच महत्त्वाची सूचना देत आहे की दहिवडी police स्टेशन हद्दीमध्ये काल एक विचित्र प्रकार आमच्या निदर्शनास आलेला आहे. या अनुषंगाने आमच्या दहिवडी police स्टेशनमध्ये सध्या गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे. या घटनेची कहाणी अशी आहे की शिंदी बुद्रुक या ठिकाणी एक भोंदू बाबा बनून आलेला एक इसम जो मूळ राहणार ओझर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणचा आहे. त्याने एका वृद्ध महिलेला तो तिचाच मुलगा आहे असं भासून तिच्याकडून तिच्या या 1997 साली जो या वयस्कर आजींचा मुलगा मिसिंग झालेला होता, तर त्या मुलाबाबत माहिती मिळवून आणि तो मुलगा तोच आहे असं बसवून या वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला आणि त्यानंतर या वृद्ध महिलेकडून त्या मुलाच्या बाबतीमधील सर्व माहिती घेऊन त्या आधारे त्यांनी duplicate Aadhaar card, PAN card, त्याचबरोबर बँकेमध्ये स्वतःचं अकाउंट तयार केलं आणि या महिलेच्या नावावर असलेली संपूर्ण प्रॉपर्टी त्याला बळकवण्याच्या उद्देशाने हा या महिलेचा विश्वास संपादन करून त्यांनी त्या महिलेची फसवणूक केलेली आहे. सदर ही वृद्ध महिला गेल्या वर्षी मयत झाल्यानंतर त्यांच्या ज्या उरलेल्या मुली आहेत त्यांना जेव्हा 2 दिवसांपूर्वी या वृद्ध महिलेच्या अनुषंगाने त्यांनी जे वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्यावेळेस हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम संपल्यानंतर हा जो खोटा साधू भोंदूबाबा बनून आलेला जो आरोपी आहे एकनाथ रघुनाथ शिंदे, मूळ राहणार जळगाव, याने सुद्धा त्याच गावामध्ये पुन्हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आयोजित केल्यानंतर या नातेवाईकांना शंका आली आणि त्यानंतर या गोष्टीची माहिती त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही संपूर्णपणे या घटनेच्या खोलामध्ये गेलो. तर त्यावेळेस तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा जो आरोपी किंवा भोंदूबाबा बनून आलेला जो इसम आहे हा सोमनाथ विष्णू कुचेकर नावाने या घरामध्ये त्यांनी एंट्री केलेली होती. तो या ज्या बहिणी आहेत त्यांचा खोटा भाऊ बनून त्यांच्या फॅमिलीमध्ये घुसून तो त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे तो बळकावण्याचा त्यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला होता. परंतु त्याच्या या संपूर्ण प्लॅनिंगवर आम्ही police प्रशासनाने आमच्या कौशल्याचा वापर करून त्याचा हा भांडाफोड केलेला आहे आणि या घटनेच्या अनुषंगाने त्याच्यावर दहिवडी police स्टेशनमध्ये फसवणुकीचा, त्यानंतर फॉर्ज डॉक्युमेंट बनवणे अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. मी आमच्या police प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की या इस्माने इतरही नागरिकांची जर कोणाची फसवणूक केलेली असेल किंवा या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने त्यांनी काही चुकीचा प्रकार केला असेल तर तुम्ही सर्वांनी तात्काळ संबंधित जवळच्या पोलिसांशी संपर्क साधावा, तसेच आमच्याशी संपर्क साधावा. तसेच मी सर्व नागरिकांना हे देखील सूचित करतो की आपल्या वृद्ध आई वडिलांसोबत आपण सतत संपर्कात राहावं किंवा त्यांना एकटं सोडू नये, जेणेकरून अशा प्रकारचा कोणताही crime घडणार नाही.
सदर भोंदूबाबा एकनाथ रघुनाथ शिंदे यांच्यावर सदरची कारवाई माननीय police अधीक्षक समीर शेख सातारा, माननीय अप्पर police अधीक्षक सातारा, माननीय उपविभागीय police अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे, police उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, police हवालदार सचिन वावरे, श्रीनिवास सानप, police कॉन्स्टेबल निलेश कुदळे, महेंद्र खाडे यांनी केले. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.